भडगाव येथे आमदार सत्यजित तांबे यांच्या निधीतून सहा संगणक व पाच पोडियम वितरित. नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित सुधीर तांबे यांच्या आमदार निधीतून भडगाव तालुक्यातील वाचनालय व शाळांना सहा संगणक व पाच पोडियम, इलेक्ट्रॉनिक्स डेस्क असे साहित्य वाटप करण्यात आले. भडगाव येथील नगर परिषदेच्या माजी नगरसेविका योजना दत्तात्रय पाटील यांच्या हस्ते या वस्तूंचे वाटप करण्यात आले. हा वस्तू वितरणाचा कार्यक्रम भडगाव येथे झाला. याप्रसंगी मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष जिल्हाध्यक्ष Sanjay Patil, Nazim Shaikh, D D Patil, V R Mahajan यांच्यासह जिल्हा परिषद शाळा, माध्यमिक शाळा, वाचनालयांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या शाळा व वाचनालयांना दिलेले संगणक व इलेक्ट्रॉनिक डेस्क वाटप केलेले. कोठली, वडगाव, पिंपरखेड, ॲग्लो उर्दू हायस्कूल भडगाव, शाळा गोंडगाव संगणक, माध्यमिक विद्यालय वाडे तालुका भडगाव एक संगणक, नेताजी सुभाषचंद्र बोस वाचनालय भडगाव वाडे एक संगणक असे नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित सुधीर तांबे यांच्या आमदार निधीतून वाटप करण्यात आले. एम डी टी व्हीसाठी सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.